तर मित्रांनो नमस्कार, आणि मी आहे #2627 हॉटेलला, बरोबर. तर माऊलीभाऊच्या हॉटेलवर आहे आणि हे कोणती थाळी म्हणायचं? बोला की.
दणका ढवारा मटन थाळी.
हे बघा, ही दणका ढवारा मटन थाळी. याच्यामध्ये हे पीस, हे काय ह्याला अंडा, अंडा भाजी, हे पीस, ही भाजी म्हणायचं.
अंडा ग्रेव्ही.
हे बघा राईस, चपाती, 5 चपात्या, एवढे लागत नाहीत पुन्हा, पण 5 चपात्या, पुन्हा कांदा लिंबू हे सगळं काही.
पाच पाच चपाती आहे.
पण थाळीचा नाद करायचं नाही हा. तर मला एकच सांगायचं आहे माझ्या सर्व मित्रपरिवारांना, गाडीवाले असतील, दुसरे गाडीवाली फॅमिली जरी कधी आलात तरी 100% एक वेळेस आपल्या माऊलीभाऊच्या हॉटेलला #2627ला नक्की भेट द्यावं लागते आणि व्हिजिट द्यावं लागते. कारण गरिबीतून वर चाललेला आपला मराठी माणूस आहे, त्या माणसाला 100% सांभाळावं लागतंय. सर्व आपल्या ड्रायव्हर बंधू असतील, सर्व कुठल्या पण जिल्ह्यातला असू द्या, आपल्या ऑल जिल्ह्यातल्या ड्रायव्हर भावाची सोय ही 100% होती. धन्यवाद भाऊ. जमलं.